मित्रांनो, पुढील प्रोमोमध्ये पाहायला मिळते, अर्जुन कोर्टात सिद्ध केलेलं असतं की साक्षीच्या याचा दुसरा तुकडा, पेंडंटचा दुसरा तुकडा आश्रमात सापडला. त्याचमुळे आपल्याला हे समजतं की साक्षी त्या रात्री रिसॉर्टमध्ये नाही तर आश्रमात होती. तर आता 30 दिवसांपैकी फक्त एक आठवडा उरलेला असतो, त्यामुळे महिपत खूप घाबरलेला आहे, कारण त्याला माहित आहे की अर्जुन आता माझ्या मुलीला फाशीची शिक्षा हे करणार. त्याचमुळे तो प्रियाला सांगतो की काही करून अर्जुनला डिस्टर्ब कर, जेणेकरून तो केसमध्ये इन्व्हॉल्व्ह होणार नाही, लक्ष देऊ शकणार नाही. तर इकडे प्रिया आता त्याच कारस्थानामध्ये प्रतापला शिकार बनवते. अंधाराचा फायदा उचलत प्रिया आता त्याला ढकलून देते, त्याचमुळे त्याच्या डोक्याला मार लागतो. त्यावेळी तिथे सायली देखील असते, त्यामुळे सगळ्यांना असं वाटतं की सायलीनेच ढकललं आहे. तर प्रतापची अशी अवस्था झाल्यामुळे अर्जुन आता मेंटली डिस्टर्ब झालेला असतो, त्याच केसमध्ये लक्ष लागत नाही आणि दामिनी वकीलला पाहिजे असतं तेच आता होतं. प्रियाचा गेम आता उलटा होतो. प्रताप शुद्धीवर आल्यानंतर डायरेक्टली सांगतो की मला तन्वीनेच ढकललं होतं, कारण अंधारात तन्वीची हे बघितलं होतं मी. तिकडे प्रियाला स्वतःला वाचवण्यासाठी उगाच नाटकं करत आहे. आता कल्पना आता तिच्या दोन थोबाडीत मारते आणि कल्पना म्हणते की मी आतापर्यंत तुझ्या बऱ्याच चुका लपवल्या, पण आता बस. आणि कल्पना तिला खूप मारू लागते. आता प्रियाचं हे घरी तर हे झालंय, तर आता कोर्टात देखील ती खोटारडी आहे हे सिद्ध लवकरच होणार आहे.